असा त्यांचा आग्रह आहे.
हे म्हणतात आहेत कम्युनिकेशन नाही ते त्यांचं.
फोन लावा साहेबांशी बोला तर या.
नाही, कशाला?
फोनवरून
हो, नाही, निवेदन घेतो मी, तर ते आम्हाला सीई साहेबांची चर्चा करायची.
निवेदन द्यायला नाही आलो, हे काय?
हा, म्हणजे हा राष्ट्रीय म्हणजे स्टेट लेवलचा विषय आहे. आम्हाला सीई साहेबांची या बाबतीत चर्चा करायची आहे असा त्यांचा आग्रह आहे.
आणि किती पेपरमध्ये वगैरे येते ना, माहिती नाही काय?
हो, निवेदन घेतो मी साहेब, तर ते
जरा द्या फोन द्या इकडं, मी
फोन द्या.
एक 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 मिनिट साहेब, जरा बोलताय ते आपल्याशी, एक मिनिट.
स्पीकर ऑन कर.
साहेब नमस्कार, जय महाराष्ट्र. मी माजी आमदार बाळा माने बोलतो. आमच्या सोबत आमचे नेते खासदार राऊत साहेब आहेत, विनायक राऊत साहेब. एवढं मोठं आंदोलन आहे, तुम्ही कुठे पळाला? काय इमर्जन्सी सिंधुदुर्गात?
एक अर्जंट कलेक्टर मॅडमची मीटिंग लागली इकडे ओरोसला आणि एक सीएमडी साहेबांची व्हीसी चालू आहे.
हा. हा.
त्याच्यामुळं मी माने साहेबांना सांगितलं होतं, साहेबांचं जे निवेदन आहे घ्या आपण.
थांबा जरा. ते म्हणतात आम्हाला काय माहितीच नाही म्हणतात, तुम्ही खोटं बोलताय.
नाही नाही नाही.
माने साहेबांना आम्ही विचारलं, ऐका जरा जरा, मी तुमचा आदर करून बोलतोय. माने साहेब असं आम्ही त्यांना विचारलं की आमचे खासदार साहेब आले, नेते आहेत आमचे, मुख्य अभियंता कुठे आहे? तर त्यांना म्हणाल माझं काय सकाळपासून कम्युनिकेशन नाही. जरा ऐका नाही, ऐका जरा साहेब, मी तुमचा आदर करून बोलतोय. आणि मग मी म्हटलं बुवा आम्हाला मुख्य अभियंत्याशीच बोलायचं आहे का? हा विषय काय अधीक्षक अभियंता नाही आहे की थेट वितरण कंपनी किंवा माननीय ऊर्जा मंत्री यांना तुम्ही सांगू शकता. आणि मुळात ते आमचं हे आंदोलन आहे हे तुम्हाला कळलंय, कारण तुम्ही जेव्हा आम्ही आंदोलन जाहीर केलं त्याच्यावर एक खुलासा पाठवलाय सोशल मीडियाला, अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचं जे काही इथलं पब्लिसिटी डिपार्टमेंट आहे ना, काय तुम्हाला जनसंपर्क अधिकारी, आता त्यांच्यावर कंट्रोल तुमचाच ना,
ते कसं आहे, ठीक आहे, बरोबर.
म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक पळाला तसं आम्ही म्हणणार.
नाही नाही सर, विषयच नाही.
मग तुम्ही येणार कधी?
मला थोडं दुपारी 4 वाजेल साहेब.
बसतो आम्ही.
मग तो पण आम्ही थांबतो इथं, घेराव घालून थांबतो इथे.
मी साहेबांना येऊन भेटतो ना वाटल्यास नंतर.
काही गरज नाही म्हणायची, भेटण्याची आत्ता भेटा म्हणा.
ऐका साहेब, तुम्ही असं टोलवाटोलवी करू नका. त्याच्यातून एखादा चांगला प्रश्न सुटणार असेल चर्चेने, तो विनाकारण त्याला गालबोट लागेल. आता मला सांगा, हे जे काय स्मार्ट मीटर बसवायचे आहेत असं तुम्ही म्हणताय आणि बसवताय, हे कायद्यानं आहेत की अदानीनं तुम्हाला कंपल्शन केलंय?
नाही नाही सर, असं एजन्सीचं असं काही नाही आहे. कसं आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या वेगवेगळे जे विभाग आहेत, रिजन, जसं नागपूर आहे, कोकण रिजन आहे, मराठवाडा रिजन आहे, धुळे रिजन आहे, या चारही रिजन मध्ये कसं वेगवेगळ्या एजन्सीनी पार्टिसिपेट केलं.
म्हणजे अदानीच्याच अंडर आहेत की एकच आहे, का वेगवेगळ्या एजन्सी आहेत?
वेगवेगळ्या एजन्सी आहेत. काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी मॉन्टी कार्लो आहे.
हे सगळे अदानीचेच असणार सिस्टर कन्सर्न.
नाही, नाही, सर, ते एजन्सी नसतात, हे मीटर जे आहेत ना, हे
40 आणि इथे ऑक्टोबरला नोव्हेंबर, एप्रिल, मे, फेब्रुवारी, आता बिल किती झालंय? सगळं बिल हे तुमचं 92,000, त्यानंतर 38,000, जुलै 25ला 38,000 झालंय, जून 25ला 33,000, त्यानंतर मे 25ला 88,000. हे पूर्वी तुमचं बिल साधारणतः 29,000 यायचं, ते हे स्मार्ट मीटर बनवल्यानंतर दुप्पट बिल झालेलं आहे.
आपले IT जे आपलं IT section आहे ना, त्याचं रिओरिएंटेशन, त्याचा लोड पण वाढलेला आहे.
हो, पण असं काय तिप्पट वाढला?
नाही, ते 92,000 आपण म्हणताय ना, 2 महिन्याचं बिल आहे.
हे जे आहे ना सर,
92,000 जे म्हणताय
2 महिन्याचं, पूर्वीचं पण 2 महिन्याचं, आताचं पण 2 महिन्याचं.
नाही, नाही, सर, हे जे आहे ना, हे 88,000 वर दिसतं की नाही, हे 2 महिन्याचं.
पाठीमागचं बघा ना, 29,000, ते पण 2 महिन्याचं होतं.
त्याच्या आधीचं मग त्याच्या आधीचं द्या.
ते एक महिन्याचं आहे,
35 38 ॲव्हरेज आहे सरासरी, 35,000, 38,000.
मग 29 गुणिले 2 करा आणि ते 88,000 बघा.
58,000 आणि 88,000.
58,000 कुठे आणि 88,000 कुठे?
हो दे खर्चा.
हो दे खर्च नाही जास्त, यांचं काय वाटत आम्हाला माहिती नाही.
सरकारचा जातोय पैसा.
या माणसाचा जास्त रोल असतो, बसवा दाबून मीटर.
हो.
नगरला सांगितलं बसवा. माझं नाव सांगा.
नाही, ह्याच अधिकाऱ्याचा
यांचा रोल
यांचा काय रोल?
मोर्चा आलाय ना, ते ह्या अधिकाऱ्यामुळे.
ऐका ऐका.
बरोबर आहे.
काय यांचा अधिकार? हो?
हे सगळं जे वातावरण तापतंय ना ते यांच्यामुळे.
बोलण्याची पण भाषा ना जरा
ताट एकदम भाषा आहे.
नाही, ऐका ना जरा. तुम्हाला तुमचा अधिकार काही जबरदस्त स्मार्ट मीटर कोकण नगर बसवायचा आहे का? असला तर सांगा, आम्ही मान्य करू.
तुम्हाला काय टार्गेट दिलंय का?
एका वेळ हा यांचा
पर मीटर तुम्हाला कमिशन आहे का?
हे बघा, आता अदानी जास्त पगार देतो आहे, डबल पगार देतो नाही का?
ऐका ऐका, त्यांचं ऐका. हा,
त्यांनी मला सांगितलं, तुम्ही मी क्लिअर केलं, मी काय त्याला सांगितलं नाही, तुम्ही मला फोन
चार एजन्सी एका वेळेला तुमचं नाव सांगितलं मला, मी तुम्हाला फोन केला का नाही?
नाही, तुम्हाला मी क्लिअर करून आणि त्याला आणि त्याला सांगितलं सुद्धा आणि तुम्हाला त्याला
फोन केला लगेच, तुम्हाला म्हणजे थांबाय सांगतो. तुमचं नाव का सांगतात? साहेबांचं नाव का सांगत नाही? तुमचं एकट्याचं का सांगतात? हे इकडे फुलपगार साहेब बसले, हे बसले, त्यांची नाव का सांगत नाही?
काहीतरी भांडण आहे, गडबड आहे यांची.
अरे, तुम्हाला पर मीटर कमिशन आहे का?
त्यांना असेल, बाकीच्यांचं नाव कोण सांगत नाही?
नाही, नाही, हे आपण आम्हाला चांगलं सहकार्य करतात.
हो.
एकदम चांगलं सहकार्य करतात. हेच हे आहे आणि पुढचे वार्ता सांगणार.
डबल पगार जरा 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 थांबा.
पर मीटर कमिशन असणार 100%.
जरा थांबा, जरा थांबा, थांबा. ते कोकण सोय साळुंके साहेब, कोकण नगरला जबरदस्तीनं जे बसवले त्याला आमचा विरोध आहे. आम्ही फॉर्म पण भरून दिलाय. तुम्ही आम्हाला बदलून देणार का?
केव्हा बदलून देताय?
मीटर नाही तर तुमचं कठीण आहे.
कधी बदलून देणार?
नाही ना, इकडून हाकलून लावूया ना, दुसरीकडे जाऊ दे.
अहो, मीटर बसवायचं आहे हो, हाकलून काय ते जाते कुठं पण.
त्यामुळे बरं पडेल.
थांबा, सिरियसली घ्या विषय. ते कुठे आपले त्या कोकण नगरचे कार्यकर्ते आहेत का? हिना आहे बाहेर, ती गेली. त्यांना जबरदस्तीनं आमच्या महिलांना तुमचे लोक येऊन बसवली, ओरडत होते ते दिवशी.
आणि दादागिरी करत होते, मला त्यांचा फोन आला दाबले.
हा, मला पण आला फोन त्यांचा.
काहीतरी गडबड आहे, तुम्ही जर तपासणी करा. बाकी डेप्युटी इंजिनियर
नाही, नाही, गडबड
तो तसं हरचेरीला पण गेले होते बसवायला.
डेप्युटी करत नाही, हे का जबरदस्ती करतात?
बदलून किती दिवसात देणार हो? हो, काय नाव तुमचं? किती दिवसात बदलून देणार?
अहो, नाव सांगा ना, लाज वाटते सांगायला.
हा, किती दिवसात बदलून देणार तेवढं सांगा.
अरे ते नाव सांगत नाही.
तो नाही नाही बोला ना.
तर ऐका सईदजी, माझं म्हणणं थांबा थांबा, संध्याकाळी चीफ इंजिनियर साहेब येणार आहेत साहेबांना भेटायला.
नाही, कशाला येणार समुच्चरण कशाला? हा?
आम्ही तुम्हाला सांगून ठेवतोय, तुम्ही हे नको ते धंदे करू नका. जे बदललेले मीटर आहेत आमच्या,
ओव्हर स्मार्ट तुम्ही पण बनवू नका.
हा मीटर
हा
समजलं काय?
स्मार्ट ठीक आहे, ओव्हर स्मार्ट बनवू नका, टॅगलाईन घे.
हा,
नाही, नाही, ह्यांनाच काय का?
बघा, ह्या स्मार्ट मीटरचं प्रकरण लाईटली घेऊ नका. लोक हे मीटर जाळतील आणि अधिकाऱ्यांना सुद्धा
नाही ना, त्या अधिकाऱ्याला मारतील तिथे जाऊन
आता बसवायला येतील ना त्यांना दांडे
तुम्हाला
आणि 100% मारणार.
मारा, हे तुम्हाला सांगून ठेवतो.
प्रक्षोभ खूप आहे लोकांच्या मध्ये.
बरं, असं कायद्यात आहे का तरतूद? तो 2003चा कायदा आहे ना.
हे केलात नाही तर तुमच्या ऑफिसची तोडफोड नाही, तुमची पण तोडफोड होईल. त्या तुमचा इशारा देतोय मी.
हे आमचे तालुका प्रमुख शेखर गोसाळे.
ओके.
त्यांना काही कळतच नाही, कारण तुम्हाला आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिलेलं आहे.
नाही काय पहिलंच निवेदन नाही, पहिलाच नाही का विषय.
तो किती वेळा निवेदन दिलेली तुम्हाला?
बोला.
तुम्ही उद्या कुठे लावायची नाही त्यांनी, कुठे लावली दिसतील तर मारणार, लक्षात ठेवा.
हो, ते सीईओ नाही, मुख्य अभियंता येऊन संध्याकाळी सांग.
तुमच्या कोल्हापूरच्या घरात बसवलात का स्मार्ट मीटर?
हो, सोलारच आहे आपला नेट मीटर. हो, smart मीटरच आहे तो.
स्मार्ट meter, solar scheme, solar scheme घेतली,
हो, नेट मीटरमध्ये तो स्मार्ट मीटरच असतो.
त्या बिलात अजिबात फरक पडला नाही, कमी झालं बिल.
झिरो बिल झालंय माझं सोलर असल्यामुळे झिरो बिल.
सोलर असल्यामुळे झिरो झालं, कारण तुम्ही MSEB ला देता ना ॲडिशन,
झिरो. हो हो हो, एक्सपोर्ट करतो.
जे जनरेट होणारे पॉवर तुम्ही त्यांना देता.
पण मला तर असं साहेब कळलं की तुमचे जे कर्म
RDCच्या माध्यमातून गाव पूर्णपणे खरेदी करायचे, गावच्या गावाची मालकी स्वतःकडे घ्यायची आणि मग त्याच्या अदानीच्या सोयीसाठी आणि परप्रांतीयांच्या सोयीसाठी हे पूर्ण रत्नागिरी आणि कोकण उद्ध्वस्त करायचं काम.
या करायचं काय?